भीमशक्ती सेना तरुण मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही बुद्ध पौर्णिमा विविध कार्यक्रमाने उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली.
भीमशक्ती सेना तरुण मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही बौद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमास ढेकळे एंटरप्राइजेसचे ढेकळे, स्वाभिमानी आर जी कंपनीचे अध्यक्ष पिंटू ढावरे, युवा पॅन्थरचे संस्थापक आतिश बनसोडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्तीचे अध्यक्ष नागेश रणखांबे, भीमशक्ती सेना तरुण मंडळाचे अध्यक्ष गौरव कांबळे आदी मान्यवरांच्या हस्ते मिलिंदनगर बुद्ध विहार इथं तथागत गौतम बुद्धांच्या चरणी पुष्प अर्पण करून तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचं कौतुक करत भीमशक्ती सेना तरुण मंडळाच्या वतीनं आजपर्यंतच्या सामाजिक आणि धार्मिक उपक्रमाची माहिती आतिश बनसोडे यांनी सादर केली. यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मानव सोनवणे, आनंद भालेराव, नितीन कदम, विशाल कांबळे, विकास रणदिवे, अमर साळवे, रोहन आखाडे, आकाश थोरे, निखिल सोनवणे, आनंद साळवे, तुषार कांबळे, श्रवण कांबळे, आदित्य रणखांबे आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.